मधुरा
मधुराधिपतेरखिल मधुर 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 नयन मधुर वनित मधुर जय हो हरि बोल जय हो।
राधे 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 राधे
राधे राधे राधे
वृंदावन में प्रेम गली में कुंजवन में राधे राधे
वृंदावन बिहारी लाल भगवान की जय।
सद्गुरुनाथ भगवान राधे राधे।
श्याम मिला दे।
अधरं मधुरं वदनं मधुरं हसितं मधुरं वसितं मधुरं हृदय मधुराधिपतेरखिलं मधुरं. अशी गुणासक्ती, अशी रूपासक्ती आत्मा रामय झालेल्या शुकमुनींच्या चित्तामध्ये चित्ताचा ठाव घेतला भगवंताच्या या सगुण रूपानं, त्या श्लोकांनी नुसत्या, आणि त्यांच्याबरोबर निघाले. कोण आपण? व्यास तयार केले. हे कशातले श्लोक आहेत? त्याच्यातलेच हे श्लोक आहेत. काय मला त्यांची भेट होईल? हो चला, तुम्हाला नेण्याकरताच आम्ही आलोय. व्यास शिष्यांनी त्यांना घेतलं बरोबर आणि हा निर्गुणाचा उपासक असे श्लोक त्या शिष्यांनी सांगितलं, मोठं गोडाऊन भरलेले आहे, 18,000 श्लोक आहेत. त्यांच्या चरणावरती नतमस्तक झाले व्यास महर्षींच्या. गुरुजी मला हे भागवत शास्त्र शिकायचं. गुरुजी म्हणले तुला इतिहास माहित नाही, तुझ्याकरता मी किती तपश्चर्या केली आणि तुझीच वाट पाहत होतो. आणि मग शिकवले आणि प्रचार प्रसार करण्याकरता तयार केला. भागवताचा प्रचार प्रसार करणारा एक विरक्त महात्मा परमहंस स्थिती. त्यानंतर इकडे युधिष्ठिरादिक जे काही पांडव आहेत, सगळे पाची पांडव, यांनी पाहिलं की त्या ठिकाणी आता पूर्वीचे राजे होते ना, कानावरती थोडस जरी केस थोडेसे पिकले की त्या राज्याचा त्याग करायचा आणि भगवंताचं चिंतन करण्याकरता अरण्यात निघून जायचं. जरा कर्णमुळी सांगो आली गोष्टी, मृत्यूची भेटी जवळी आली, असं समजून पांडव होतो. त्यानंतर अभिमन्यू युद्धामध्ये वारला गेला. त्याचा पुत्र हा उत्तरेच्या गर्भामध्ये आहे. अश्वत्थाम्यानं दुर्योधनाला त्या ठिकाणी शेवटचा घटका मोजत असणाऱ्या दुर्योधनाला सांगितलं, पांडवांचा वंशाचा मी नाश करतो. आणि हा अश्वत्थामा आला, रात्रीच्या वेळेला कपटाने या पांडवांना मारायचं. परंतु भगवान कृष्ण भगवंताला माहीत होतं, त्यांनी सांगितलं आज आपल्याला फिरायला जायचं. पांडव तत्पर, भगवंताचा शब्दही मोडत नव्हते. पाची पांडव त्यांच्याबरोबर निघालेले आहेत आणि निघालेले असताना त्या मुलांनाही त्यांनी सांगितलं, पाची पांडवाची जी मुलं होती, चला आमच्या बरोबर. ते म्हणले आम्हाला नाही यायचं, आम्हाला इथेच थांबायचं. ती आले नाही, तिथेच झोपले. आणि रात्रीच्या वेळेला अश्वत्थाम्याने येऊन पांडव समजून त्या पाची जणांचा शिरच्छेद केला. प्रतिज्ञा पूर्ण झाली, माझ्या मित्राला आता बरं वाटेल. दुर्योधनाजवळ जाऊन त्यांनी सांगितलं.
तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरधारी गिरधारी.